कसं आहे माहीत आहे का, 10वी फेल झाल्यानंतर का नाही, बंटीच्याच वर्गात होतो मी. 10वी फेल झाल्यानंतर 5 वर्ष मी तिथं काय गॅरेजवर काम केलं. पूर्ण मी मेकॅनिकल आहे, पूर्ण मला जमतं ते. मग ह्या MPSCने मला एवढं खूप शिकवलं आहे की कुठल्याही कंडिशनमध्ये मला असं लाजणं वगैरे काय नाही. मी एक दिवस म्हणजे हमाली म्हणजे एवढा दिवस केलेला नाही हमाली. परत मी नंतर मग पहिल्यांदा माझा फोन मी गणेश सरांना केला. माझे एक मित्र आहेत गणेश सर म्हणून. आज खरं सांगायचं म्हणजे मी जे आहे त्या तुमसंग बोलतो आहे त्याला खरं कारणीभूत माझे गणेश मित्र आहेत, PSI आहेत ते. त्यांनी मला एवढी मदत केली का नाही. या सहकार्यामध्ये माझा छोटा भाऊ आहे, तो 5 वर्षांना माझ्यापेक्षा लहान आहे, तरी सुद्धा त्यानं मोठ्या भावाची जबाबदारी.
जर जर कमी जर पडलं तर मी चोरून ठेवायचे पैसे आणि म्हणायचे कमी जर पडलं तर हे नाही बाबा तुला, पण मग त्याला हे जा बाबा म्हणायचं.
मी डेअरीवर कामाला जात होतो. डेअरीतून मला भेटत 9-10 हजार रुपये भेटत होतं. त्याच्यातूनच थोडंफार त्याला देऊन थोडंफार मी घरपरपंच.
तर सांगायचं म्हणजे मला इथं गावात बऱ्यापैकी ओळखत नाहीत बघा, म्हणजे असं नुसतं थोडं हे आहे, पण मला कालच्यापासून एवढे फोन येऊन गेलेत की मला कोण असं मला माहीत बी नाहीत की आपल्या गावातले आहेत ते, एवढे जणांचे फोन येऊन गेले. केलं माझ्या पप्पांना भेटलो मी, अक्षरशः 10 ते 15 मिनटं माझ्या डोळ्यातनं पाणी थांबत नव्हतं. माझी आई होती इथं, माझा भाऊ होता.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल महारनवर. मित्रांनो, आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील चिकमहूद या ठिकाणी आलो आहे. अतिशय संघर्षातून एखाद्या पदाला गवसणी घालणं हे कसं असतं हे आज आपण प्रवीण यादव यांच्याकडून सर्व काही त्यांची मुलाखत पाहणार आहोत. प्रथमतः तुमचं पूर्ण नाव सांगा आणि कोणत्या पदासाठी आपली निवड झाली?
प्रवीण भिकाजी यादव. माझं MPSCमधून महसूल सहाय्यकपदी निवड झाली.
एकंदरीतच एखादं पद प्राप्त करत असताना त्याला संघर्ष करावा लागतो. तुमचा अभ्यास कधीपासून सुरू आहे?
मी अभ्यास 2016पासून चालू केला बघा. 2016 ते 2025पर्यंत नॉनस्टॉप.
अभ्यासासाठी कुठं गेलता तुम्ही?
मी कराडमध्ये सुरुवातीला माझी डिग्री कंप्लीट झाली आणि डिग्री कंप्लीट झाल्यानंतर मी पुण्याला गेलो. पुण्या.
एकंदरीतच पुण्यातलं वातावरण पहिल्यांदा गेल्यानंतर कसं होतं?
पहिल्यांदा गेल्यानंतर असे ती सगळं मुलं वगैरे बघून असं खूप भीती वाटत होती की आपल्या इथं आपलं टिकावं लागेल का नाही. नंतर मग हळूहळू मित्र भेटत गेले, चांगला त्यांचा सहवास वगैरे चांगला झाला, त्यांनी सहकार्य केलं मित्रांनी वगैरे.
एकंदरीतच तुमचा जवळपास 8 ते 9 वर्षापासून संघर्ष आहे. आज हे पद मिळालं आहे आपल्याला. घरची परिस्थिती अतिशय हलाखीची आहे, म्हणजे कसं आपण ह्याला हे दिलं?
पहिली गोष्ट माझ्या भावानं मला खूप सहकार्य केलेलं आहे आणि या सहकार्यामध्ये माझा छोटा भाऊ आहे, तो 5 वर्षांना माझ्यापेक्षा लहान आहे, तरी सुद्धा त्यानं मोठ्या भावाची जबाबदारीही केली. कुठल्याही गोष्टीत बराच संघर्ष, त्यासुद्धा आयुष्यात बराच संघर्ष आहे. हा संघर्ष असूनसुद्धा मला त्यानं खूप साथ दिली. त्यानंतर माझे आई वडील, त्यांनी ते काय लहानपणापासूनच कष्ट केलेलं आहे.
ते कष्टाचं.
एकंदरीतच ग्रामीण भागात एक वेळचं अन्न खायला आपल्याला भेटत नाही. पुण्यासारख्या शहरात जात असताना घरनं पैसे पुरवायचं ते कशा पद्धतीनं व्हायचं?
मी 2017पासून, मला वाटतं आहे भावाचं लग्न 2018मध्ये झालं आहे. 2017पासून मला भावानं मदत केली, आतापर्यंत त्यानं मदत केली. माझ्या पप्पानं आणि आईनं. पप्पा मला काम, मजुरी काम करून दुसऱ्याच्या शेतीमध्ये असं गारीगार वगैरे माझ्या पप्पाने विकलेत आणि मला पैसे दिले.
पुण्यासारख्या शहरात राहत असताना इथून पैसे यायचं म्हणजे जे आपल्याला खर्च किती असायचा पुण्यात?
आता बघा, सध्याला कमीत कमी 10,000 रुपये लागतात. 10,000 रुपये कमीत कमी, म्हणजे असं एकदम मेस म्हणा, लायब्ररी म्हणा तिथली, अजून इकडे पुस्तकं वगैरे विकत घ्यायला कमीत कमी 10,000 रुपये जातात सध्याला.
7 ते 8 वर्ष तुमचा संघर्ष सुरू आहे, शेवटच्या तुम्हाला एकदम क्षणाला हे पद भेटलंय, काय कसं वाटतंय?
खूप भारी वाटतंय.
तुम्ही पुण्यावरून आलता, एक्झाम देऊन आलता, मात्र तुम्ही सुद्धा असं तुमच्या मनात होतं की बाबा हे निकाल लागू किंवा ना लागू, इथं आल्यानंतर तुम्ही विविध क्षेत्र निवडली होती.
हो.
तुम्हाला आल्या आल्या वडिलांनी तुम्हाला आम्हाला सांगितलं की निकाल लागायच्या आदल्या दिवशी तुम्ही हमाली करायला गेलता एखाद्या, म्हणजे एखाद्या किराणा माला दुकानात, की त्या लाजला नाही त्या पदाला बाबा आपल्याला.
नाही नाही, लाजलं नाही.
मग काय वाटत होतं असं बाबा, तुम्हाला वाटत होतं का पद मिळालं आपल्याला ती एवढे कॉन्फिडन्स?
नाही नाही नाही, पद मिळेल वाटत होतं, पण एवढं लवकर भेटणार नाही वाटत होतं. आणि जी माझ्यावर कंडिशन होती केव्हा की माझ्या आईवडिलांना किंवा भावानं मला एवढं दिवस, म्हणजे माझं आज 35 वय आहे, मला इतक्या दिवस त्यांनी सांभाळलं, माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. माझी मिसेस, माझी मुलगी, ह्यांनासुद्धा त्यांनी सांभाळले. त्यामुळे मला नंतर की ह्या MPSCने मला एवढं खूप शिकवलं आहे की कुठल्याही कंडिशनमध्ये मला असं लाजणं वगैरे काय नाही. मी एक दिवस म्हणजे हमाली म्हणजे एवढा दिवस केलेला नाही हमाली, मी फक्त एकच दिवस केली ती. नंतर पुण्यात ह्या एक 2 महिनं मी हे केलं, हॉटेलमध्ये काम होतं, रिसेप्शन म्हणून होतो.
एकंदरीत आता आम्हाला सांगितलं की आमच्या आत्याच्या मुलांना सांगितलं बाबा गॅरेजवर सुद्धा तुम्ही काय दिवस कामाला गेलाय.
मी कसं आहे माहीत आहे का, 10वी फेल झाल्यानंतर का नाही, बंटीच्याच वर्गात होतो मी. 10वी फेल झाल्यानंतर 5 वर्ष मी तिथं गॅरेजवर काम केलं. पूर्ण मी मेकॅनिकल आहे, पूर्ण मला जमतं ते मेकॅनिकल. त्याच्यानंतर मी परत 10वीचा विषय माझा 4 विषय गेलं होते एकूण. 4 विषय गेल्यानंतर परत आपलं ते सीताराम सरच ना, यादव सर, हां, ते यादव सरांच्या नेतृत्वाखाली मी परत 10वी माझं चार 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 विषय सोडवलं. आणि नंतर 12वीमध्ये मला चांगले 70% मार्क पडलेत. परत डिग्रीमध्ये बी 70% मार्क पडलेत. कराडमध्ये माझी डिग्री झाली आणि तिथून पुढं मी माझ्या खरं MPSCला सुरुवात झाली.
एकंदरीतच निकाल लागला त्यावेळेला फोन पहिला कुणाला केलता तुम्ही? तो क्षण काय होता, कशा परिस्थितीत तुम्ही होता?
खरं तर माझं का नाही 2 दिवस झालं, मला माहीत होतं माझा रिझल्ट लागणार आहे. आम्ही 2 दिवस माझी मिसेस आणि मी सारखं असं बाहेर इकडे तिकडे जात होतो माझ्या पप्पाला, कारण का नाही पहिला माझा जो जनरल मेरिट लिस्टमध्ये झालं होतं नाही, जनरल मेरिट लागले त्यावेळेस का नाही झालं नव्हतं. त्यावेळेस माझ्या आईपप्पाची एवढी म्हणजे असं एक भावनिक, मग त्यामुळे मी त्यांना ठरवतो की जोपर्यंत निकाल लागत नाही, जोपर्यंत माझं नाव सिलेक्शन होत नाही तोपर्यंत सांगायचं नाही. मग त्यामुळे त्यांना सांगलंच नाही. पहिल्यांदा माझ्या बायकोने मला समजलं की माझं झालं आहे आणि नंतर मी फोन वगैरे हा कन्फर्म केलं.
मी कन्फर्म कसं
माझ्या पप्पांना भेटलो मी, अक्षरशः 10 ते 15 मिनटं माझ्या डोळ्यातनं पाणी थांबत नव्हतं. माझी आई होती इथं, माझा भाऊ होता. परत मी नंतर मग पहिल्यांदा माझा फोन मी गणेश सरांना केला. माझे एक मित्र आहेत गणेश सर म्हणून. आज खरं सांगायचं म्हणजे मी जे आहे त्या तुमच्यासंग बोलतो आहे त्याला खरं कारणीभूत माझे गणेश मित्र आहेत, PSI आहेत ते. त्यांनी मला एवढी मदत केली का नाही.
एकंदरीतच हा प्रवास सगळं चालत असताना की आपलं जे शेवटच्या क्षणाला तुम्ही वडिलांना म्हणजे काय असं बोलला होता का बाबा निकाल लागलाय, आणि वडिलांची काय प्रतिक्रिया होते? अजून एकदा बघ वगैरे असं काय म्हणजे कन्फर्म काय?
नाही, त्यांना मी कन्फर्म झाल्याशिवाय सांगितलंच नव्हतं, त्यांना सगळं सांगितलं आहे.
एकंदरीतच हे सर्व आपण गॅरेजवर जात असताना इतक्या दिवसाचा संघर्ष डोळ्यासमोर तुमच्या म्हणजे कन्फर्म आहे तर हे पद होतंच, मात्र दुसरं अजून कोण एक्झामसाठी तुम्ही तयारी करत होता का?
दुसरी मी सगळ्या MPSCमधल्या PSI mains 2 वेळेस दिली, परंतु राज्यसेवेची बी तयारी करतो, पण मला ती काही म्हणजे मला प्री वगैरे निघली नाही त्याची.
हे सर्व संघर्ष करत असताना घरचे फॅमिलीचं ते कसं तुम्हाला म्हणजे होतं रिस्पॉन्स?
माझ्या फॅमिलीमुळे तर मी खरं इथं आहे बघा, कारण त्यांचा मानसिक सपोर्ट जरी असला तरीसुद्धा माणूस काही करू शकतो. माझ्या फॅमिलीने, माझ्या भावानं, माझ्या आईनं, पप्पांनी, माझ्या बायकोनं मला शेवटपर्यंत साथ दिली. विशेष करून बायकोनं सुद्धा मला खूप साथ दिली, कारण आज तिने जर साथ दिली नसती, मला तिनं पुण्याला लावलं नसतं तर कदाचित माझं इथं नसतो.
काल तुमचा चिकमहूद नगरीमध्ये असं भव्य सत्कार केला आहे, घोड्यावरून मिरवणूक काढली होती, ती क्षण कसा वाटला होता तुम्हाला डोळ्यासमोर? कारण इतक्या दिवस तुम्ही लोकांचंच बघत होता बाबा त्याला असं सत्कार करणं ते असं, मात्र तुमचा त्या क्षणी रात्री झाला आहे, तुमचा आनंद अगदी गगनात मावना असा झालता. कशी परिस्थिती रातची?
खरं तर घोड्यावर बसण्याचं मला असं मी कधी स्वप्नात बी केलं नव्हतं, कारण करोनामध्ये माझं लग्न झालेलं. असं वाटलंच नव्हतं की मी परत आयुष्यात कधी घोड्यावर बसेन, पण मला तेव्हा असा प्रसंग मला खूप म्हणजे अंगावर काटा आणणारा होता माझा प्रसंग तो.
बघणारी माणसं होती अतिशय चांगल्या, म्हणजे तुम्हाला प्रत्येकजण भेटण्याच्या उत्सुकता होती, मात्र त्या क्षणी तुम्ही त्या म्हणजे ह्याच्यातच होता ना?
हो, मला खरं तर सांगायचं म्हणजे मला इथं गावात बऱ्यापैकी ओळखत नाहीत बघा, म्हणजे असं नुसतं थोडं हे आहे, पण मला कालच्यापासून एवढे फोन येऊन गेलेत की मला कोण असं मला माहीत बी नाहीत की आपल्या गावातले आहेत ते, एवढे जणांचे फोन येऊन गेलेत. त्यामुळे भारी वाटलं की
एकंदरीत अतिशय खूप संघर्षातून हा प्रवास आहे. अगदी डोळ्यात पाणी येणारा हा क्षण आहे. त्यांचे वडीलसुद्धा आहेत, कारण की एखाद्या आपल्या म्हणजे मुलाला शिकवत असताना खूप कष्ट करावं लागतं. वडिलांना घरचा सगळा पूर्ण संसाराचा गाडा ओढावा लागतो आणि हा मुलगा पुण्याला गेल्यामुळं अतिशय खडतर कष्ट करून आणि पैसे पुरवलेले आहेत. काय वाटलं तुम्हाला मुलांना आज इतकी मोठी पोस्ट काढली?
लय आनंद वाटला, कारण आपल्या जीवनात हे घडतंय का नाही असं वाटत होतं. घडलं, आम्ही सोडून दिलता विषय. आम्ही आपलं कुठंतरी आपलं रोजगार करून खायचं, पण त्याच्या प्रसंगानं त्याचं नशीब चांगलं, त्याला आपलं मिळलं, आमचे समाधान आहे, अगदी व्यवस्थित आहे.
निकाल लागला आणि मग तुमच्या मुलानं तुम्हाला सांगितलं अशा अशा पदी निवड झाली, काय वाटलं त्यावेळेला तुम्हाला?
लय वाटलं ना आम्हाला, रडू किती रडावं असं वाटलं, पण परमेश्वरानं आपलं आपलं माणसात आणलं. आम्ही आमच्या आमचं ह्यातला बदल झाला आमच्या माणसातला. आज आमचं रोजगार बेजगार बंद होईल, हाय शेती आपली एकर 2 एकर आपलं करून खायला निवांत झाला म्हणला.
एकंदरीत तुमचा सुद्धा संघर्ष खूप मोठा आहे, कारण लोकांची जनावरं राखली ती तुम्ही, असल्या उन्हात सुद्धा तुम्ही पेप्स्या विकले, त्या गारीगार विकली ती, काय म्हणजे कसं वाटत होतं? कारण मुलाला आपल्या पैसे पुरवायचं होतं पुण्याला, कसं वाटायचं तुम्हाला ते काय?
हो, घरनं नाही जावं तर हे मुलं शाळेत आहे ती, खायचं काय, कुटुंब जगायचं कसं? दोन मुलं एक मुलगी, मुलीचं लग्न झालं नव्हतं, आता लग्न झालं आहे मुलीचं, एक मुलगा एक मुलगी आहे. हा व्यवस्थित नवरा बायको व्यवस्थित आहे ती, जगायला आता काय आहे, जगतोय आम्ही व्यवस्थित, चांगलं आहे.
एकंदरीत तुमच्या मुलाची रात्री चिकमहूदमध्ये भव्य अशी मिरवणूक काढली घोड्यावरून, ती क्षण कसा होता तुमच्या, म्हणजे कसं वाटत होतं तुम्हाला?
फार आनंदाचा वाटत होता, असा आनंदाचा वाटत होता की अगदी माणसं आपल्या जीवनात माझं पोरगं घोड्यावर बसतंय का नाही, ही प्रसंग आपल्या का का मागच्याच एक महिन्या 2 महिन्यात ते यादवची मुलगी पोलिसीन झाली, त्यावेळेसच वाटत होतं माझा जर मुलगा असता तर मला किती आनंद झाला असता असं वाटत होतं.
खूप वर्ष संघर्ष आहे मुलाचा, जवळपास 7 ते 8 वर्ष त्याचा संघर्ष आहे. ह्या अभ्यासात असो मग इतर त्यानं भरपूर कष्ट केलं. तर शेवटच्या 2 दिवसात त्याचे कसं होते, म्हणजे कसं वातावरण होतं त्याचं?
नाही नाही, त्याचं वातावरण असं होतं की आता आमच्या पप्पाला बी मम्मीला बी भावाला बी आता काय मी सांगू, ती बी कुठेही पळत होतं, कुठेही कामाला जात होतं, 100 येऊ 200 येऊ 500 येऊ आपलं ती कामाला जाऊन आम्हाला बी आपलं बाजार हाट आपलं आणत होतं ते.
एकंदरीतच आहे, वडिलांची तर साथ असते, मात्र आपल्या भावासारखा मित्रासारखा आपला भावसुद्धा असणं गरजेचं असतं. स्वतःचं शिक्षण जागेवर थांबवून त्यांच्या याच सरांच्या भावाची खूप अशी खूप म्हणजे खूप न सांगण्यासारखी त्याने असं त्यांना मदत केलेली आहे. त्यांची सुद्धा आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. प्रथमतः तुमचं नाव सांगा. पुढे या थोडं.
चंद्रकांत यादव माझं नाव.
कसं म्हणजे काय वाटलं तुम्हाला आज इतक्या मोठ्या पदाला भावानं गवसणी घातली, काय वाटतंय?
हे भारी वाटतंय.
तुमचं शिक्षण जागेवर तुम्ही बंद केलं तर म्हणजे तुम्ही लहान असून सुद्धा एका मोठ्या भावाची जबाबदारी तुम्ही पार पाडली होती, कसं क्षण ती काय होतं?
हा, आम्ही दोघं पण, मी पण पोलीस भरती करत होतो आणि तो पण MPS करत होता. त्यावेळेस दोघांनी आम्ही विचार केला की बाबा या दोघांचं शिक्षण हे होणार नाही, म्हणजे वडिलाला पेलणार नाही. त्याच्यामुळं आम्ही काय केलं, मी हे केलं, घरी आलो, कष्ट केलं आणि त्याला शिकवायला सुरुवात केली.
शेवटच्या क्षणापर्यंत म्हणजे तुम्हाला वाटत होतं का पोस्ट निघाली वगैरे काय?
हा, विश्वास होता की.
विश्वास असल्यामुळे तर त्याला पुढे शिकवायला केलं आपण.
इथनं आपल्या ग्रामीण भागातून अतिशय रोजच्या जीवनमानात दैनंदिन जगण्यासाठी सुद्धा खूप संघर्ष करावा लागतो. त्यातनं पैशाची बचत कशी व्हायची, तुम्ही काय करून कसं पैसे पुरवायचं तिथं?
मी डेअरीवर कामाला जात होतो. डेअरीतून मला भेटत 9-10 हजार रुपये भेटत होतं. त्याच्यातूनच थोडंफार त्याला देऊन थोडंफार मी घरपरपंच चालवत होतो.
काय म्हणजे पुण्यात आता कोरोनासारख्या परिस्थितीत तो घरी सुद्धा आलता, इतक्यात म्हणजे 2-4 वर्ष तिथं सुद्धा केली, त्यानंतर पुन्हा संघर्ष मोठा केलता. इथं आल्यानंतर तो तुमचा भाव एक म्हणजे आता अधिकारी झालेला आहे, आज ती कामाला जात होता, तर मग काय वाटत होतं त्यावेळेला, बाबा हे कामाला जात असताना तुमच्या सुद्धा डोळ्यात पाणी येत असणार त्यावेळेला?
हां, वाटत होतं सगळ्यांनी, त्याने पण साथ द्यायला पाहिजे होती आम्हाला. काय नाही, दोघांनी कष्ट केलंच पाहिजे ते कुठल्याही गोष्टीसाठी.
तर अतिशय खडतर प्रवासातून त्यांच्या भावाने सुद्धा त्यांना मदत केलेली आहे. सर, काय वाटतं आता इथनं पुढचं विजन कसं असणार आहे तुमचं काय?
माझं व्हिजन आहे बघ, मला ज्याने माझ्या ज्या पडत्या काळात ज्यांनी मला साथ दिली, मी त्यांना शेवटपर्यंत विसरणार नाही. पहिली गोष्ट, माझे दाजे आहेत, ही माझी बहीण आहे, ह्यांनी मला खूप खूप म्हणजे खूप माझ्या संघर्षामध्ये साथ दिली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला तुम्हाला एक सांगायचं आहे, ही माझी फॅमिली आहे. ह्या फॅमिलीनंतर माझा एक विनोद विनोद राजाराम यादव आहे काय, त्यानं मला MPSC सुरुवात केल्यापासून शेवटपर्यंत कालच्या क्षणापर्यंत म्हटलं तर त्यानं मला खूप मदत केली. त्याचासुद्धा या माझ्या यशामध्ये खूप मोठा सहभाग आहे. आणि माझ्या पुण्यातलं तुम्हाला सांगायचं म्हटलं तरी माझे मित्र आहेत गणेश कसबे PSI, Praful Lokhande BDO आहेत, क्लास 1 BDO आहेत, आणि दुसरे प्राजक्ता मॅडम, राम सर आणि सुधीर सर, ह्यांनी मला माझ्या संघर्षामध्ये का नाही खूप मदत केली, खूप म्हणजे खूप. मला ते अक्षरशः देवासारखे आहेत, कारण ते जर आज नसते तर मी आज खरंच माझा यशस्वी झालो नसतो. त्यामुळे हे चौघे 5 जण आहेत का नाही, हे माझ्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाचे माझे, ह्यांना मला शेवटपर्यंत कधीच विसरायचं नाही.
एकंदरीतच खूप असा संघर्ष मोठा आहे. मॅडम, तुम्ही काय सांगू शकाल?
नाही, विश्वास होता त्यांच्यावर, म्हणून तर त्यांना पुण्याला मी जाऊ दिलं.
आता आपल्याला त्यांनी पोस्ट चांगली काढलेली आहे, काय वाटतंय आता तुम्हाला?
खूप आनंद आहे, लय भारी वाटतं.
सरांची आई सुद्धा आपल्यासोबत आहे. काय वाटतंय आज मुलांना तुमच्या इतकी मोठी पोस्ट काढलेली आहे, चांगली म्हणजे बाया ती चर्चा करत असतील कसं कसं काय?
खूप आनंद झालाय, आनंद झालाय, पण लय कष्ट घेतलं, लय म्हणजे लय असं मालकाने आमच्या असं खंदायचं आणि ती सगळं का नाही साऱ्या बिऱ्या कसल्या ती खड्डं बिड्डं करून हितपर्यंत माझी पोरं आणली ती.
काय वाटलं आता शेवटला ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी कसे होते इथं वातावरण आपल्या इथं?
भारी झालं, खूप चांगलं झालं.
कसं इथनं पैसे पुरवायचा? पोरग पुण्याला जाताना कसं वाटायचं बाबा, यायचं जायचं, पोरग जवळपास 7-8 वर्ष पुण्याला त्यानं राहून गेलंय.
होतं भरपूर त्याला पैसे, बरं आम्ही पाठवलं. जर जर कमी जर पडलं तर मी चोरून ठेवायचे पैसे आणि म्हणायचे कमी जर पडलं तर ही नाही बाबा तुला, पण मग त्याला ही जा बाबा म्हणायचो आम्ही.
मग इकडं आल्यावर त्याला जाताना तुम्हाला काय तर असं वाटत असेल की बाबा पोरग चाललंय पुण्याला, कारण जवळ असणं एक आपुलकी असते ना, आपल्यापासून बाहेर गेलो तिथं जेवतंय खातंय, त्याचं राहणीमान कसं कसं वाटायचं, काय?
हाय खूप चांगले मित्र होते त्याचे. ती सांगायचं आम्हाला, आई तू काय सुद्धा काळजी करू नको, मी हाय भरपूर चांगला आहे, ते तुम्हाला सगळे चांगले सही करते, साथ देते ती. त्याच्यामुळं आम्हाला एवढं काय टेन्शन वाटत ना. आम्हाला फक्त पैशाची काळजी, कसं आम्ही पैसे मिळवायचे, कसे आणायचे, त्याचीच आम्हाला खूप काळजी होती.
असा एखादा कुठला क्षण होता का ज्या वेळेला पैसे म्हणजे अतिशय, ज्या वेळेला घरी सुद्धा एक वेळ खायला अन्न नसायचं, त्यावेळेला ती पैशाची सगळी जुळवाजुळव करून आपण या सरांना दिलं, तर असा कुठला एखादा प्रसंग होता का? घडलं होतं का काय?
लय मोठा प्रसंग होता.
काय घडलं होतं, काय वेळ?
नसायचंच काय ग, म्हणजे कुठं आता महिना भरता आला म्हणलं का टेन्शन यायचं, आता पैसे कुठले गोळा करायचं. माझा मुलगा ही बारका आहे, ते बी साथ द्यायचं आम्हाला.
पुढे थोडं पुढे.
ही बी जायचंच आता ह्या 2 वर्षात घरी आहेत, नाहीतर सारखं लहानपणापासून त्यांच्या कामच. आई वडील त्यांचे लहान असतानाच वडील वारल्यात, त्याच्यामुळे त्यांना सुखच नाही. आता एवढे हे 4च महिने बसून आहेत, नाहीतर सारखं कामच.
पोरगा ज्या वेळेला पोस्ट काढली, निकाल लागला, त्याच्या अंगावर गुलाल पडलेला होता, अतिशय मोठा मोठ्या उत्साहात साजरा केला तुम्ही, हा एक सण केला गतच केला. त्यावेळेला काय वाटत होतं मनात तुम्हाला, कसं वाटत होतं?
छान वाटलं, भारी वाटलं. सगळ्यांनी साथ दिली, सगळ्यांनी हे केलं, मदत केली. पोराचं कालची चांगली हे केली.
अतिशय संघर्षातून हा म्हणजे कुटुंबानं आणि या सरांनी सुद्धा यशस्वी असं त्यांनी पद आपल्याला प्राप्त केलेले आहे. त्याचप्रकारे आपल्या म्हणजे घरच्या परिस्थितीची जाण ठेवून पुण्यासारख्या शहरात राहून अतिशय जिद्दीने चिकाटीने अभ्यास करून त्या लागेल त्या ठिकाणी कामसुद्धा केलं त्यावेळेला, कारण घरच्यावरच पूर्ण अवलंबून राहता, थोडीफार तर आपण कष्ट करावं अशा त्याने हेतूने पुण्यासारख्या शहरात हॉटेलमध्ये एका वेटरचं काम केलं. त्यानंतर आल्यानंतर घरी आल्यानंतर त्यांनी गॅरेज असो, एखाद्या किराणा माला दुकानात असो, वेळ प्रसंगी त्यांनी हमालीसुद्धा केली. शेवटच्या दिवशी ज्या दिवशी त्यांचा निकाल लागायचा होता त्याच्या आदल्या दिवशी त्यांनी हमालीसुद्धा केली ती. एवढा अतिशय खूप जिद्दीने त्याने हे पद प्राप्त केलेले आहे. आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.